नमस्कार, मी कनिष्का आणि तुम्ही पाहत आहात My P C M C. Pimpri Chinchwad महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस मध्ये आज आपण थेट येतोय प्रभाग क्रमांक दोन मध्ये. हा प्रभाग म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून भाजपचा अभेद्य बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा भाग, पण यंदा परिस्थिती तितकीशी सोपी नाही. दोन हजार सतराच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोन मधील चारही जागा भाजपने जिंकल्या होत्या. अ जागा अश्विनी संतोष जाधव, माजी नगरसेविका, ब जागा सारिका बोऱ्हाडे, क जागा राहुल जाधव, ड जागा वसंत बोराटे. चारही नगरसेवक भाजपचे, विरोधकांना तेव्हा खातेही उघडता आले नाही. मात्र दोन हजार सव्वीस मध्ये तोच प्रभाग आता बहुकोणी चुरशीचा आणि अनिश्चित बनला आहे. अ जागेवर भाजपकडून सुजाता निलेश बोराटे मैदानात आहेत. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून रुपाली परशुराम आल्हाट थेट आव्हान देत आहेत. ही लढत म्हणजे भाजपची पारंपरिक मतदारसंख्या टिकते का की राष्ट्रवादी नव्या मतदारांपर्यंत पोहोचते याचा कस आहे. ब जागेवरची लढत अत्यंत लक्षवेधी ठरते. भाजपकडून सारिका नितीन बोऱ्हाडे, माजी नगरसेविका, त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अश्विनी संतोष जाधव, माजी नगरसेविका. दोन्ही बाजूंनी अनुभव, ओळख आणि कामाचा दावा आहे. इथे पक्ष नाही तर कोणाची वैयक्तिक पकड अधिक मजबूत आहे हे ठरणार आहे. क जागा म्हणजे या प्रभागाचा राजकीय केंद्रबिंदू. भाजपकडून राहुल गुलाब जाधव, माजी महापौर आणि प्रभागातील मोठं नाव, त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून विशाल विलास आहेर, शिवसेनेकडून रोहित वाल्मिक जगताप, Vanchit Bahujan आघाडीकडून संतोष किसान कसबे, तसंच ज्ञानेश्वर दत्तू बोऱ्हाडे आणि सुनील रामलिंग कदम हे दोन अपक्ष उमेदवार. ही लढत म्हणजे दिग्गज विरुद्ध बहुपक्षीय आव्हान आणि मतविभाजनाचा मोठा फॅक्टर इथे निर्णायक ठरणार आहे. ड जागेवर सध्या सर्वाधिक चर्चा आहे ती पक्षांतराची. भाजपकडून निखिल शिवाजी बोऱ्हाडे मैदानात आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून वसंत प्रभाकर बोराटे, माजी नगरसेवक, पूर्वी भाजपचे चेहरे, पण नंतर त्यांनी राष्ट्रवादीची वाट धरली आहे. याशिवाय लक्ष्मण रमेश थोरात हे अपक्ष उमेदवार ही लढत आणखी चुरशीची करत आहेत. इथे प्रश्न स्पष्ट आहे, पक्ष बदलल्यावर मतदार साथ देणार का की भाजपचा पारंपरिक मतदार नाराज होणार? प्रभाग क्रमांक दोन मध्ये यंदा लढत फक्त पक्षांची नाही, ती आहे इतिहास विरुद्ध वर्तमानाची, सत्तेच्या बालेकिल्ल्याची परीक्षा आणि पक्षांतरावर मतदारांच्या निर्णयाची. चारही जागा पुन्हा भाजपकडे जाणार का की राष्ट्रवादी आणि इतर पक्ष या बालेकिल्ल्याला खिंडार पाडणार, हे सगळं ठरवणार आहे मतमोजणीच्या दिवशी. तोपर्यंत पाहत रहा My P C M C.